देशभरातल्या दहा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून दोन हजार रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण सोळा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार आहे. खात्यात निधी जमा झाल्याचा मेसेज न आल्यास पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन पैसे जमा झाले की नाही याची माहिती मिळणार आहे.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा एकवीस हप्ता मिळालेला नाही त्यांना मिळणार आहे की नाही हेही कसे चेक करायचे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना एकवीस हप्ता मिळालेला आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की एकवीस हप्ता मिळणार की नाही, शेतकऱ्यांनी कसे चेक करायचे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना केंद्र सरकार चालवते. या शेतकरी कल्याण योजनेचा एकवीस हप्ता आता जारी होणार आहे, परंतु हा हप्ता राहिलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे की नाही, कसे चेक करायचे आता आपण हे जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ केवळ शेतकऱ्यांना मिळत असतो. या योजनेअंतर्गत वर्षातून तीन वेळा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात. यंदा या योजनेचा एकवीस हप्ता मिळणार आहे, परंतु हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तुम्ही तुमचे स्टेटस कसे चेक करायचे, तर याची आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिळणार की नाही याची आपण ह्या व्हिडिओमध्ये स्टेटस चेक करणार आहोत. तर चला आपण शेतकरी मित्रांनो आता जाणून घेऊया की तुमचे स्टेटस कसे चेक करायचे की तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही. तर पहिली स्टेप आहे, जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल की तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही तर ते तुम्ही कसे चेक करू शकता. तर तुमचा स्टेटस चेक करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला योजनेची अधिकृत वेबसाईट म्हणजे पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचे आहे किंवा तुम्ही योजनेच्या अधिकृत किसान ॲपवर देखील जाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला तेथे अनेक पर्याय दिसतील, परंतु तुम्हाला नो your status या ऑप्शनवर क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तेथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागणार आहे, जो तुम्हाला रजिस्ट्रेशनच्या वेळी मिळतो. तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येथून मिळवू शकता. जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक माहिती पडला असेल तर तो भरावा लागेल. त्यानंतर तुमचा कॅप्चा कोड तेथे दिसेल, त्यानंतर येथे तो भरावा लागेल. आता तुम्हाला पुन्हा गेट डिटेल वाल्या बटनवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेटस दिसून जाईल की तुम्हाला पीएम किसानचा एकवीस हप्ता मिळणार आहे की नाही. जर तुम्हाला तुमचे स्टेटस दिले दिसले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगावे. आणि आता शेतकरी मित्रांनो, जाता जाता आपण पाहूया की पीएम किसानचा एकवीस हप्ता कोणत्या तारखेला जारी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं सांगण्यात येत आहे की पीएम किसानचा एकवीस हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात देण्यात येणार आहे आणि ही शंभर टक्के खरी न्यूज आहे. शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हा हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.